पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
पंढरपूर शहराला दिनांक तीस जानेवारीपासून एक दिवसाआड पाणी पुरवठा होणार. पंढरपूर शहराला दगडी पुलाजवळ असलेल्या बंधाऱ्याच्या मधून पाणी पुरवठा केला जातो. परंतु सद्यस्थितीमध्ये उजनी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये चालू वर्षामध्ये पर्जन्य कमी झाल्याने उजनी धरणातील पाणीसाठा कमी झालेला आहे. उजनीची पाणी पातळी लक्षात घेता पंढरपूर शहरातील पाणी पुरवठ्यामध्ये कपात करणे आवश्यक आहे. तसेच दगडी पुलाजवळील असलेल्या बंधाऱ्यामध्ये चाळीस ते पन्नास दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा उपलब्ध आहे. त्यामुळे पंढरपूर शहराला एक दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचा निर्णय नगर परिषदेने घेतला असून आज दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रोलाच्या खालच्या भागास व दिनांक तीस जानेवारी रोजी दोन हजार चोवीस रोजीपासून रोलाच्या वरच्या भागाला पाणी पुरवठा होईल. त्यानंतर दररोज एक दिवसाआड पाणी पुरवठा होणार आहे. तरी पंढरपूर शहरातील सर्व नागरिकांनी पाण्याची सद्यस्थिती पाहता काटकसरीने पाण्याचा वापर करावा असे आवाहन पंढरपूर नगर परिषदेच्या वतीने करण्यात आले आहे.
उजनी धरणातील कमी पाणीसाठा आणि सध्याची टंचाईग्रस्त परिस्थिती लक्षात घेता नगरपालिका प्रशासनाने संपूर्ण पंढरपूर शहरामध्ये एक दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सध्या आपला जो दगडी पुलाजवळील बंधारा आहे या ठिकाणावरून नगरपालिकेला पाणी पुरवठा होत असतो. हा पाणी पुरवठा जो आता सद्यस्थितीचा साठा आहे हा एक दिवस आड केला तर साधारण चाळीस ते पन्नास दिवस पाणी पुरेल. तसेच शासनाकडून एप्रिल महिन्यानंतर जे काही धोरण होईल त्याच्यानुसार पाणी सोडण्याचे संकेत आहेत. तरी सर्व नागरिकांना एक आवाहन करण्यात येत आहे की आपल्याकडे पाण्याचा सोर्स हे एकच असून ते पाणी अपव्यय न होऊ देता जपून वापरावे असं मी या माध्यमातून आपणा सर्वांना आवाहन करत आहे.